हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? खाऊन पिऊन मस्त ना? मस्तच राहा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे गीर जंगलातला, गिर नॅशनल पार्कचा. आम्ही जेव्हा द्वारकेवरून सोमनाथ गेलो आणि सोमनाथवरून मग आम्ही गिर नॅशनल पार्कची सफारी आहे तिथं आम्ही गेलो. हे त्याचं एंट्री गेट आहे. गीर वन राष्ट्रीय उद्यान आणि वन्यजीव अभयारण्य याला अजून सासण गीर म्हणून पण ओळखलं जातं. हे भारताच्या गुजरात राज्यामधल्या वन्यजीव अभयारण्य आहे आणि हे जे ठिकाण आहे सोमनाथ मंदिरापासून त्रेचाळीस किलोमीटरवर आहे. आम्ही बाय कार याच्याने गेलो होतो, ह्या बाय रोड कारने गेलो होतो आणि जुनागडपासून पासष्ट किलोमीटरवर आहे. तर हे काउंटर आहे, तिकीट काउंटर आहे. तर इथं तुम्ही देवलिया सफारी आम्ही घेतली होती. गीर जंगलची वेगळी सफारी असते, ते तीन तासाची असते. आमची वन हवरची होती देवलिया सफारी. गीर जंगलची ही आमची कोच होती गीता मॅडम. तर गीर जंगलची वेगळी तीन तासाची असते, ती ओपन जीप असते. आमची पण ओपन होती, पण तिला थोडी जाळी लावली होती, कारण इकडे जे लेपर्ड्स होते त्यांनी माणसावर हल्ला केला होता, त्यामुळे आता त्याला जाळी लावण्यात आली होती. तर हा असा एंट्रन्स आहे, इथं तिकीट काउंटर आहे. आम्ही ऑनलाईन परमिट हे काढलं होतं. तर आम्ही होतो सात जण, तर सतराशे रुपये परमिटला लागले होते आणि दोन जीप आम्ही केल्या होत्या. एकही केली असती तरी चाललं असतं, पण खूप दाटादुटी झाली असती बसायला. सात जण चालत असतात जीपमध्ये बसण्यासाठी, म्हणजे सहा पर्सन मोठे आणि वन चाइल्ड चालतं. तर हे एका जीपचे होतात दोन हजार पाचशे रुपये. तर आम्ही दोन जीप केल्या होत्या, कारण बसायला पण व्यवस्थित आपल्याला मिळालं पाहिजे. दोन हजार पाचशे जीपचे आणि सतराशे रुपये परमिटचे असा आमचा हा खर्च होता. तर सकाळी साडेसहाचं आमचं पोस्ट इकडे पोचायचं होतं. साडेसहाला आमचं म्हणजे सात ते सात पंचावन्न अशी आमची सफारी होती. तर साडेसहाला आम्ही तिकडे आमच्या जे हे रिसॉर्ट बुक केलं होतं तिथून आम्ही पोहोचलो इकडे. तर खूप थंडी होती सकाळी. इकडे आल्यानंतर हे बघा, हे फॉरेनर पण होते, हे फ्रान्सवरून आले होते. यांना पंचेचाळीस दिवसामध्ये आपलं इंडियाचं कल्चर आणि पूर्ण इंडिया हे बघायचं होतं. तर मेन मेन स्पॉट त्यांनी बघितले, तर ते पण हे त्यांचे कोच आहे. तर मी असंच त्यांना विचारलं की यांना पंचेचाळीस दिवसात किती खर्च लागतो, तर त्यांनी सांगितलं पर पर्सन चौदा ते पंधरा लाख रुपये यांना खर्च लागतो. तर ठीक आहे. तर अशा पद्धतीने मग थंडी खूप वाजत होती, तर त्यामुळे आम्ही इकडे आलो चहा प्यायला बाहेर. मस्त इकडे गरमागरम आम्ही चहा पिला आणि चहा पिल्यानंतर बाजूलाच एक शॉप होतं हे, तर तिकडे बघा आपल्याला इकडे ज्युसेस दिसत आहेत.
हे बघा, इकडे आहे जुनागडचा मँगो आहे, आंबा, जुनागडचा आंब्याचा रस आहे. नंतर पेरूचाही रस आहे इकडे. म्हणजे हे बॉटलमध्ये स्टोअर केले आहेत आणि मग हे आपण वर्षभरात कधीही पिऊ शकतो. तर हे जुनागडचा आंबा आहे, नंतर पेरू आहे, नंतर लिची होतं, नंतर सफरचंद पणचा ज्यूस होता, चिक्की होती, बरेच सारे इकडे होते. तर आता आमची सफारी ही सुरू झाली आहे. साडेसहाला आमची गाडी म्हणजे जिप्सी आम्हाला घ्यायला आली. जिप्सीमध्ये बसलो. आम्हाला कोच मिळाले आहेत गीता मॅडम. चला, फायनली गीर अभयारण्याला भेट देण्याचा योग आला. आतापर्यंत गीर अभयारण्याविषयी फक्त ऐकूनच होते मी, पण प्रत्यक्ष गीरला जाण्याचा योग आज आला होता. गीर गुजरातमधल्या जुनागड जिल्ह्यात वसलेले आशियाई सिंहाचं वस वसतिस्थान असलेलं भारतातलं एकमेव ठिकाण आहे. राजकोटवरून रस्ता मार्ग जाताना गिरनार हे दत्ताचं जागृत देवस्थान लागतं. त्यानंतर गीरवरून सोमनाथ पण जवळ आहे. जसं जसं अभयारण्य जवळ यायला लागलं तशी तशी रस्त्यावरही दुतर्फा बोरीची झाडं दिसायला लागली. रस्त्यावरचा नुसता बोरांचा सडा पडलेला होता. अगदी वेडावून जायला झालं. पण जंगल म्हणून आपली जी कल्पना असते, घनदाट डेरेदार वृक्ष, हिरवगार वन, तसं काही दिसत नव्हतं. झाडं बऱ्यापैकी मातकट रंगाची, काहीशी वृक्ष, विरळच म्हणता येतील अशी दिसत होती. इथे राहतील का एवढे सिंह? मनात किंतु आलाच. एकदा तर वाटलं आपण एवढ्या लांब आलोय, पण काही न बघताच परत जावं लागणार की काय. अमिताभ बच्चनच्या जाहिरातीत पाहिल्याने मात्र गीर पा बघावंसं वाटत होतं.
ये जो पांच जिले का गिर है ना, चौदह सौ बारह स्क्वायर किलोमीटर का है, उसमें six hundred seventy four lion है।
हाँ. हाँ.
तो उसमें मेल कम है, फीमेल और कब्स ज़्यादा है।
हाँ.
तो अभी सफारी में आपको एक भी मेल दिखना मिल जाता है तो आपकी सफारी सफल रहती है।
ओके, सफर.
मैं ये नहीं कह सकती कि आपको क्या दिखना मिलेगा, जो भी रहेगा लक बाई चांस रहेगा।
हाँ. अच्छा, हाँ.
अच्छा देखो, ये राजकोट हाईवे है और ये देवलिया का रास्ता है।
हाँ.
ये सुबह सात बजे ओपन होता है और शाम को सात बजे क्लोज हो जाता है।
हाँ. हाँ.
वैसे तो पूरा दिन पब्लिक रास्ता है, आगे से फोर लाइन लग जाती है।
हाँ. हाँ.
आपको पोरबंदर वगैरह जाना है तो यहाँ से शॉर्टकट में निकल सकते हो, लेकिन शाम को सात बजे से पहले, हाँ, बाद में नहीं।
हम्म. पहले. बंद.
बाद में आप निकलोगे तो ये लोग आपको पूछेंगे कहाँ जाना है, क्योंकि रात को सब एनिमल रात के बराबर बैठते हैं ना, इसीलिए रास्ता क्लोज हो जाता है।
कहाँ जाना है, हाँ. हाँ, बाहर. हम्म.
आपकी पर्सनल प्रॉपर्टी है, लेकिन उनको पता है कि सात बजे ये रास्ता बंद हो जाता है, इसीलिए जो भी काम करना है वो पहले कर लेंगे, बाद में नहीं निकलेंगे।
हाँ. हाँ, कब? हाँ. पहले. हाँ.
सफारी में कहीं भी ये पूरा खुला ही है, गिर में कहीं भी फेंसिंग लगा हुआ नहीं है और लायन को फेंसिंग की जरूरत नहीं होती, क्योंकि एक बार उसने एरिया बना लिया ना तो जब तक जिएगा तब तक उसके एरिया में ही रहेगा, वो दूसरे के एरिया में नहीं रहने जाएगा।
हम्म, कहीं. हम्म. नहीं है. हाँ, वो उसका रहेगा.
वो उसकी उसके एरिया में उसकी फैमिली रह सकती है, लेकिन दूसरा मेल नहीं।
हाँ.
दूसरा मेल आएगा तो दोनों में फाइट रहेगा, जो जीतेगा वही सिकंदर, हार गया उसके लिए वापस भाग कर उसने उसको टेरिटरी बनानी पड़ेगी।
हम्म. हाँ.
का नाम देवराज है, देवराज का इलाका है।
हाँ, वो अनाथ है वो ना.
हम्म, वो बड़ा हो गया है लेकिन उसका फैमिली बहुत बड़ा हुआ है क्योंकि वो बहुत स्ट्रांग है, कभी किसी लायन के पास सहारा नहीं है, तो इसीलिए उसका बड़ा फैमिली है और वो देवराज है।
हाँ, वो हाँ, बड़ा हो गए. हाँ. हाँ. नहीं है. देवराज.
पकाते हैं तो आपके पास टाइम हो तो एक बार वहाँ पे खा लेना, वो लोग बहुत अच्छा पकाते हैं खाना, चूल्हे पर पकाते हैं।
हाँ. हाँ, जा. हाँ. हाँ.
सासनगाव हे असं साधं आणि गरीबसं आहे. विटा मातीची घरं आहे. घराच्या पाठीमागे असलेली शेती सांभाळणारी माणसं आहेत. हे गावकरी गाईगुरं राखून होते. त्यांच्याशी बोलताना कळलं की इथं सिंह येतात. मात्र सिंह आल्यामुळे कोल्हे व सापांपासून होणारी शेताची जी नासधूस असते ती टळते. गुरांना मात्र जपावं लागतं. तर एक माणूस रात्रभर किंवा दिवसाही गुरांजवळ बसलेला असतो. आणि अंधार पडायच्या आत हॉटेलमध्ये जा. त्या हॉटेलवाल्यांनी पण म्हणजे रिसॉर्टवाल्यांनी आम्हाला सांगितलं की इकडे गेटजवळ पण सिंह वगैरे येतात किंवा प्राणी येतात असं. तर आमची पण मग घाबरगुंडीच झाली. मग आम्ही रात्री मस्त भोजनाचा आस्वाद वगैरे घेतला आणि पटकन झोपायला आम्ही रूमवर गेलो. जंगलाचा राजा इथंच भेटायला आला तर मग म्हणजे भीती वाटते ना. दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्ही जंगल सफारीसाठी, गाड्या तर बुकच होत्यात आपल्या, तर मग ह्या जंगल सफारीसाठी आम्ही गेलो. एका जीपमध्ये सहा माणसं बसतात. ड्रायव्हरकडे कसलं सुद्धा हत्यार नव्हतं, म्हणजे नी हत्यार तिकडे आम्ही गेलो होतो. मला भीतीच वाटत होती. पहाट झाली वगैरे, मग आम्ही निघालो आणि जंगल सफारी आमची ही सुरू झाली. जो कोच होता तो सांगत होती ती की तुमचं नशीब जर जोरावर असेल ना तर तुम्हाला सिंह दिसतील, असं प्रत्येकाला सांगत होते. म्हणजे जंगलातून जीप जाऊ लागली. मग आता हे इकडे आमचं चेकिंग झालं. इकडे आपलं जे परमिट असतं ते चेक होतं. हे जे पाणी दिसतंय ना, हे मला वाटलं गाडी साफ करायचं आहे, पण विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्या गाडीला जर काही म्हणजे रक्त वगैरे लागलं असेल किंवा घाण वगैरे लागली असेल तर ती धुतली जाणार, म्हणजे मग प्राणी आपल्या जीपकडे नाही येणार. त्यासाठी इथं हे पाणी म्हणजे गाडी धुवून वगैरे मग आपल्याला हे गेट पासिंग करून पुढे जावं लागतं. आता जंगल सफारी आपली इथं खरी इथून सुरू झाली. जंगलातून जीप जाऊ लागली. मस्त असे रस्ते होते. पाणथळ जागी काही बगळे बसलेले होते. झाडांवर अगणित पोपट होते. बुलबुलचा आवाज येत होता. विविध प्रकारचे पक्षी इकडे दिसत होती. कोकिळा होती, भारद्वाज होता, माकडं होती. असं बघत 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 आम्ही चाललो होतो. जीपच्या दोन्ही बाजूंना कोणी ना कोणी प्राणी दिसत होते. एक नीलगाईचा कळप पण आम्हाला दिसला. त्यानंतर झाडीमध्ये सांबर दिसले आणि मग सांबरांचे कळप पण दिसायला लागले.
करता है वो सांबर का, फिर नीलगाय का, नीलगाय का मेल का, बैल, बफेलो, गाय, वो बड़ा शिकार करता है, क्योंकि वो राजा है ना, राजा अकेले के बारे में नहीं सोचता है, पूरी प्रजा के बारे में सोचता है, तो इसीलिए वो बड़ा किल करेगा।
ओके. हम्म. हम्म.
उसको खाना है वो खा लेगा, बाद में उसकी फैमिली खा लेगी, और जो पीछे बचेगा ना वो उसकी प्रजा खाएगी।
हम्म.
उसकी प्रजा में वल्चर, गरुड़, ईगल, क्रो, वो उसकी प्रजा है, मांसाहारी, उसके साथ वो खा भी लेंगे और गिर क्लीन भी कर देंगे।
हम्म.
वो सब स्कैवेंजर में आते हैं।
ओके.
वो नहीं होंगे तो गिर गंदा हो जाएगा, इसलिए वो लोग साफ सुफ कर देते हैं, खा भी लेते हैं और साफ सुफ भी कर देते हैं।
अच्छा. हम्म हम्म.
फ्रेश फ्रेश दिन है, अभी आपको कोई भी गंदी स्मेल आ रही है?
हम्म. नहीं.
वरना लायन शिकार करेगा तो गंदी स्मेल आ सकती है।
ओके.
पूरा गिर घूम लिया और यहाँ पे गिर गिर पूरा हमने भी नहीं घूमा है।
हाँ. हाँ.
ये तो टूरिज्म एरिया है ना, वही आप घूम सकते हो, दूसरे में आप नहीं जा सकते।
हाँ.
आप रास्ता भटक गए तो आप दूसरे लोग को पूछ लेना, लेकिन इधर उधर मत जाना।
हाँ. हाँ.
वहाँ पे जाने के बाद भी आपको फॉरेस्ट वहाँ पे पहुँच गई तो वहाँ पे भी आपके पास से फाइल लेगी, और उसकी फाइल छोटी मोटी नहीं रहती है, उसकी फाइल बीस हजार से स्टार्ट होती है।
हाँ.
गाईड पण आम्हाला छान अशी इन्फॉर्मेशन देत होती आणि तिची इन्फॉर्मेशन घेत घेत मस्त सूर्योदयाचा आनंद घेत घेत आम्ही जंगल सफारी करत होतो.
ये नीलगाय, ये लायन का फुल डिश है।
हाँ.
एक बार इनका शिकार कर लेगा ना तो पाँच छह दिन के लिए उसको आराम हो जाएगा, क्योंकि लायन है वो हफ्ते में एक बार ही खाता है, रोज नहीं खाता है।
अच्छा. हाँ.
देखो ये उनके बच्चे हैं, दो फीमेल है और चार बच्चे छोटे छोटे, भी दो बड़े हो गए, दो छोटे हैं।
हाँ. हाँ.
और इनके जितने जितना इनको लायन खाता है ना इतने ही ये लोग बढ़ते हैं।
हाँ. अच्छा.
अभी लाइनस है ना वो लाइफ में दो बार बच्चे को जन्म देती है।
गाईड सांगत होती तेवढ्यात तिने अचानक म्हटलं, शांती राखजो, आणि झाडाच्या बाजूने तिने हात केला. मग काय, चक्क डोळ्यासमोर सिंह होता. आमचे श्वास रोखले गेले होते. माटकट रंगाच्या झाडीत खाली भुरकट रंगाचा पाचोळा पडलाय आणि वरून सूर्याची पहिली किरण अंगावर घेत जंगलाचा राजा सिंह सूर्यस्नान करतोय असं वाटत होतं.
ऐकलं का सिंहाची डरकाळी? बापरे, जसा काही तो पोच द्यायला आला होता इकडे. म्हणजे आम्ही आजूबाजूला आहेत काय आणि नाही काय त्याला काय फरक नव्हता. मस्त त्याचा त्याचा आला, पोज दिली आणि मस्त फोटो सेशन करण्यासाठी आला होता आणि मस्त मग चालत गेला. त्याच्याच काही अंतरावर सिंहिणी राणी सरकार न्याहारीला काय करावं याचा विचार करत आहे असं वाटत होतं. आमच्यापासून फक्त दहा फूट अंतरावर सिंह आणि सिंहिणी होती. पूर्वापार काळापासून शौर्याचं प्रतीक असलेला सिंह, राजमुद्रेवर स्वतःचा ठसा उमटवणारा सिंह, देवीचं वाहन असलेला सिंह आमच्यासमोर चक्क उभा होता. आमचे श्वास हे थांबले गेले होते. त्याची जी घनदाट आयाळ होती, बारीकशी सिंहकटी, मायाळू पण भेदक डोळे, मात्र वाघाच्या डोळ्यासारखी जबर त्यात नव्हती. मात्र हे डोळे स्वतःतच मशगूल होते. फोटो काढण्यातही आम्हा आम्हाला भान नाही उरलं होतं. व्हिडिओ चालू होता. मोठ्याने बोलायचं नाही आणि जीपमधून उतरायचं नाही अशी गाईडची ताकीद दिलेली होती, ती आठवत होती. त्यामुळे फ्लॅशचा वापर न करता बरेच सारे फोटो पण मी काढले. मात्र त्याचा रुबाब फोटोत मावणारा नव्हता. त्यांनी जर जीपला धक्का दिला असताना तर आम्ही सगळेच्या सगळे त्याच्या ताटात जाऊन पडलो असतो. सिंह त्या वनाच्या रंगात मिसळून गेला होता. आता त्या वनाच्या रंगात आणि सिंहाच्या रंगाचं रहस्य ध्यानात आलं होतं. सिंह राजा आदमी असतो, तो आपणहून आक्रमण करत नाही. गाईडने सांगितलं. खरंच ते तर आमच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हते. ते त्यांच्या मस्तीत मस्त होते. या सिंहांना म्हणे बंदुकीतून नशेचं इंजेक्शन देतात म्हणून ते गप्प आहेत. इथं एक अडीच शहाणा होता, तो बोलत होता. वास्तविक या अभयारण्याच्या जैविक साखळीचा समतोल राखला गेला आहे. या वन्यजीवांना मुक्त ठेवलंय. त्यांच्या अधिवासावर कुणी आक्रमण करत नाही, म्हणून तेही कोणावर आक्रमण करत नाही. त्यांच्या ज जगायचे जे नियम आहेत, माणूस मोडतो तेव्हाच ते त्याला शिक्षा करतात. त्याचे कायदे पाळणाऱ्याच्या वाट्याला ते कधीच जात नाही. त्यानंतर आमच्या जीप या थोड्या पुढे हलल्या. पुढे पुन्हा दोन तीन वळणावर अजून एक वनराजाने मनसोक्त दर्शन दिलं. प्राणी जग अनुभव अनुभवायचं असेल तर पहाट आणि संध्याकाळ अशा वेळा साधल्या तर हे वन्यविश्व तुम्हाला भरभरून दिसेल. मग आम्ही पुढे निघालो तर बघतो तर काय, अगदी साक्षात बिबट्या उभे होते. बिबट्या नव्हता म्हणजे एकच लेपर्ड नव्हते, चांगले दहा बारा लेपर्ड्स होते आणि त्यांचा आक्रमक बाज सिंहापेक्षा वेगळा होता. म्हणजे वाघ आणि सिंह तर काहीच नाही त्यांच्यासमोर असं वाटत होतं. काय मस्त एटीत ते चालत येत आहे, मस्त कॅटवॉक करताय तिघजण असं वाटत होतं. आणि आता असं वाटत होतं की हा तिकडून उडी मारून जीपवर येईल का काय, मग तो जर आला असता जीपवर तर मग काय खरं नव्हतं. मग तर तो असा झेप घेईल का काय असं वाटत होतं. पण ते जे आहेत हे इथं जे लेपर्ड्स आहेत ते माणसांवर हल्ला करतात, जीपवर हल्ला करतात, त्यामुळे त्यांना बंदिस्त ठेवलं होतं. एक वॉल होती, म्हणजे पूर्ण बंदिस्त नव्हतं ते, एक वॉल होती, त्याच्यात ते होते. तर बघा काय भारी ते चालताय त्यांचं, म्हणजे ते असे येत होते ना मस्त कळपामध्ये, खूप सारे होते, झाडांवरही होते. तर तुम्हाला दिसणार नाही तर, कारण ते आम्ही तिथं समोर असून सुद्धा आम्हाला दिसत नव्हते, कारण त्यांचा कलर आणि या सुकलेल्या झाडांचा कलर सेमच दिसत होता. ते चट्टे त्यांचे मस्त असे वेल्वेट सारखे दिसत होते, त्यांच्या श-, अंगावर असे चमकत होते ते सकाळी सकाळी. ते तर असे मस्त, अ, कॅटवॉकच करत होते असं मी म्हणेन. तर डोळे खरंच खूप तृप्त झाले सगळं काही बघून, खूप खूप मज्जा आली. आता दुसरं काही बघण्यामध्ये रसच उरला नव्हता. मुंग्यांचं महाकाय वारूळ पण होतं. क्वचित झाडावर दिसलेला अजगर वनाची दहशत निर्माण करून देत होता, पण मन गीरच्या सिंहांनीच भरून टाकलं होतं. गीरचे सिंह आणि करड्या, भुरक्या, विरळ विस्तीर्ण अभयारण्याने मती गुंग झाली होती. कोणाला किती प्राणी दिसले हे जाणून घेण्यातही मला काडीचाही रस नव्हता, कारण मी बघितलेलं वन्यजीवन अद्भुत होतं आणि ते बघायला पुन्हा पुन्हा मला गीरला जायचं होतं.
सौर ऊर्जा का है. असा इथं रस्त्यावर बसलेला पाहिजे. ऐसे रोड पे बैठा हुआ चाहिए.
चला झालं बाबा सिंहाचं दर्शन, पूर्ण जंगल सफारी कंप्लीट झाली आमची, छान झाली. आणि त्यानंतर आम्ही बाहेर निघालो तर बघा हा इथं केवढा मोठा सिंह <laughs> नकली नकली गवताचा बनवला आहे. तर त्याच्याजवळ पण खूप जण फोटो काढत होते, पण आम्ही जीपमधून उतरू शकत नव्हतो तर आम्ही नाही काढला. तर आम्ही परत आलो. आल्यानंतर नऊ वाजता आलो, रिसॉर्टला आलो. रिसॉर्टला आल्यानंतर आम्ही मस्त पोट भरून ब्रेकफास्ट केला. हे रिसॉर्ट पण खूप छान आहे. याचा जो स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे की इथं काय काय होतं.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे जर मी व्हिडिओ पोस्ट केला तर तो तुम्हाला लगेच समजेल, लगेच नोटिफिकेशन येणार. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टाटा, बाय बाय.